आहे. अरे हे एक विधानसभा तर फक्त 300 गावाची विधानसभा आहे. या विधानसभेत तर गाव न्याय घर न्याय, कोण विरोध केला ना कोण माझ्या बाजूने आहे याचा प्रत्येकाचा चिट्टा पट्टा मला फार दिवस नाही लागणार. 20 तारखे आज काही लोक अपक्षाच्या मागे गाड्या घेऊन खुलेआम फिरत आहे. त्यांना मी सांगितलं, आता तुम्ही अपक्षाच्या पाठीमागे जर राहाल तर शेवटी समाजाची खासदार म्हणून मी 5 वर्ष परत आहे. आज जे जे लोक माझा विरोध करत आहे, जे जे माझ्या विरोधात बोलत आहे, मी कोणाला काही बोलणार नाही. परत 5 वर्ष मी खासदार आहे, पण प्रत्येकाचा लेखाजोखा या 5 वर्षात मी नक्की या ठिकाणी घेणार आहे. आज एवढी मोठी लोकसभा होती, जवळपास 2800 गावं या मतदारसंघात होते, पण प्रत्येक गावागावातल्या कार्यकर्त्यांना कोण माझ्या बाजूने होता आणि कोण विरोधात गेला प्रत्येकाचा आढावा आजही माझ्याजवळ आहे. अरे हे एक विधानसभा तर फक्त 300 गावाची विधानसभा आहे. या विधानसभेत तर गाव न्याय घर न्याय, कोण विरोध केला ना कोण माझ्या बाजूने आहे याचा प्रत्येकाचा चिट्टा पट्टा मला फार दिवस नाही लागणार. 20 तारखेचं मतदान झालं की 19 तारखेला माझी गाव निहाय लिस्ट माझ्याकडे येईल. मग कोणाला कसं ठेवायचं आणि कोणाला बारीक करायचं हा सगळा विचार मी या ठिकाणी करू ना.